कॉलेजला जाताना विद्यार्थिनीवर काळाने घाला घातला. कॉलेजला जाताना लोणंद नीरा रस्त्यावरील खड्ड्यात दुचाकी पडल्याने 20 वर्षीय विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला. लोणंद नगरपंचायतच्या पाईपलाईनची गळती काढण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यामुळे हा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार बाळू पाटलांची वाडी येथील विशाल धायगुडे सकाळी दुचाकीवरून कामाला निघाले होते. त्याचवेळी दहावीत शिकणारी सानिका आणि 12वीत शिकणारी अंकिता दोघेही त्यांच्या दुचाकीवर बसून नीरा येथील कॉलेजकडे निघाले. लोणंद नीरा रस्त्यावर हिंदुस्थान पेट्रोल पंपासमोर आल्यानंतर त्यांची दुचाकी एका खड्ड्यात पडून अपघात झाला. या घटनेत अंकिताचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीवरील विशाल धायगुडे आणि सानिका धायगुडे हे दोघे गंभीर जखमी झाले. जखमीवर लोणंद येथील खाजगी रुग्णालयात उपचार केल्यानंतर त्यांना उपचारासाठी पुणे येथे पाठवण्यात आले. या अपघातानंतर बाळू पाटलाची वाडी येथील ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत अहिल्यादेवी होळकर स्मारक चौकात रास्ता रोको आंदोलनामुळे नीरा, फलटण, सातारा, शिखर व खंडाळा बाजूकडून येणारी वाहतूक ठप्प केली. लोणंद पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मध्यस्थी केल्यानंतर ग्रामस्थांनी हे रास्ता रोको आंदोलन मागे घेतले.